मी आज शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालय विष्णुपुरी या ठिकाणी थांबलेलो आहे आणि या ठिकाणी बऱ्याचशा बाहेरून येणाऱ्या नागरिकांच्या तक्रारी आहेत की आम्ही लातूर, उस्मानाबाद, जळगाव या ठिकठिकाणून आम्ही बसनं प्रवास करून हॉस्पिटलमध्ये पेशंटला घेऊन येतो, पण या ठिकाणी कोणतीही गाडी न थांबता ओव्हर ब्रिज झाल्यामुळं ते गाड्या सर्वस्व आज ओव्हरब्रिजहून चालल्यात, पण साईड रोड जे बनवलेलं आहे या ठिकाणी त्या गाड्यांची असुविधा झालेली आहे. त्यामुळं पेशंट जे आहेत त्यांना एक एक दोन दोन किलोमीटर चालत या ठिकाणी यावं लागत आहे. ते आमची एकच विनंती आहे की जे महामंडळ आहे एस टी महामंडळ, त्यांनी या ठिकाणी प्रत्येक कुठूनही गाडी येवो, ती गाडी या वैद्यकीय महाविद्यालय असो, विद्यापीठ असो किंवा एच जी एस कॉलेज असो या ठिकाणी थांबलेली पाहिजे. कारण या ठिकाणी येणारे पेशंट, विद्यार्थी, डॉक्टर आणि इंजिनिअरिंग कॉलेजमधले विद्यार्थी हे सर्वस्व या ठिकाणी ये जा करतात आणि हे चार जिल्ह्याचं विद्येचं माहेरघर आहे, विद्यापीठ असो काही असो, पण त्यांची गैरसोय होत आहे. ब्रिजहून गाड्या जात असल्यामुळं त्यांना स्पॉटच नेमका भेटत नाहीये, त्यामुळे त्यांना एक एक किलोमीटर चालत यावं लागत आहे.
अश्विन रायलवार आहे, मी स्थानिक रहिवासी विष्णुपुरी येथील आहे. इथं मी अनेक दिवसापासून जेव्हापासून ओव्हरब्रिज झालेला आहे इथं तेव्हापासून विष्णुपुरी परिसरामधील शासकीय हॉस्पिटल, गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आणि मराठा स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ हे तिन्ही ठिकाण विष्णुपुरीमध्ये आहेत. तरी पण इथं एस टी महामंडळ हे ओव्हरब्रिजून जात आहे, इथून खालून जे साईड रस्ता आहे तिथं बस थांबत नाहीये. या बाहेर गावून जेव्हा येते तेव्हा पण इथे स्टॉप घेत नाहीये. जर मी याच्या याच्या पहिले पण मी महामंडळामध्ये प्रवास करताना माझी त्या बससोबत चर्चा झाली, ते म्हणतात की इथं स्टॉप दिलेला नाहीये. तर माझी अशी मागणी आहे महामंडळाला की इथे त्यांनी विष्णुपुरीला स्टॉप द्यावा, जे आणि प्रत्येक एक्सप्रेस गाडी राहो, कॉमन गाडी राहो, त्यांनी इथे थांबलं पाहिजे. त्या अनुषंगाने येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय होणार नाही. तर माझी एक विनंती आहे सर्व गावकऱ्यांकडून की त्यांनी इथे एस टी महामंडळाचा स्टॉप द्यावा.
गंगाधर कोणाबा बनसोडे, हिमायतनगर.
कोणतं गाव तुमचं? हिमायतनगर. काय परेशानी काय आहे तुमची?
आम्ही समजा कधी बी येतो, समजा आली बस, बसला हात दाखिला, पेशंट राहते, कधी बी आली येतं नाही.
हां
मी राहतो सांगवीला बी, ते नाही माझं इथं कधी बी आलं ना गाडी येतं थांबत नाही.
हां
कोणता पेशंट राहिलं इथं थांबत नाही, मोरे थांबते आणि चौकामध्ये थांबली तरी थांब झाली.
हां
न ऑटोवाल्याला म्हणलं घ्यायला एकशे चाळीस ना, तर त्याचं सोडून द्या, ऑटोवाल्याचं घेणं नाही.
हम्म,
हे लावली ना आपण का बिनकामासाठी बस झाड थांबायला उभी नाही.
हम्म,
इथं म्हणा आमच्या मनाने इथं पॉईंट व्हावं जे बी राहिले ते.
हम्म, हम्म.
ही आमची इच्छा एवढी आहे.
अच्छा, म्हणजे तुमची मागणी काय राहणार आहे?
बाकी आमची म्हणणं आहे की बा कोणी समजा आता विष्णुपूर्णी आले बस पहिलं थांबत गेली इथं, आता इथं बस थांबणार झाली, मोरे डायरेक्ट चालली.
म्हणजे पेशंटाचा त्रास व्हायला पेशंटला.
पेशंटला शंभर टक्के त्रास व्हायलाच ना सर. आता इथून जायला बी ऑटोवाला म्हणतात, तिथून बी जायला दहा वीस रुपये घ्याल.
हां.
तिथून एक साहजिक आहे, समजा आलं म्हणलं कोणी असलं तर गाडी आणलं, नातेवाईक आलं तर ठीक आहे, नाही तर तुम्हाला अवघडच आहे ना.
चालते.
सर, माझं घर एकदम रोडवर समोर आहे आणि आम्ही बसून खुर्चीवर बघतो, प्रवासी एवढे बेजार असतात, तर त्यांच्या समोर काही प्रवासी पळापळी करतात, म्हणजे वयोवृद्ध लेडीज असतील हे, आणि बस पाच पन्नास फूट समोर नेऊन उभं करतात, प्रवासी मागं पळतात, की जसं दरवाजापाशी आले पुन्हा एस टी निघून जाते. बरेच वेळेस आम्हाला ते पाहू वाटत नाही आणि आम्ही एस टीचे अधिकारी सुद्धा इथं बरेच वेळेस उभं टाकले, त्यांना सुद्धा आम्ही सांगितलं की सर असं असं व्हायला आहे, ते सुद्धा ऐकून बरेच एस टीचे ड्रायव्हर ऐकत नाहीत आणि ते काही समोरून जातात. आमचं मत असं आहे की काही गाड्या म्हणजे सर्व्हिस रोडनं खालून आल्या पाहिजे, की ज्या विष्णुपुरी गावचं बी आणि मेडिकल कॉलेजच्या समोरचे प्रवासी घ्यावं आणि इथले प्रवासी घेऊन सरळ जावं आणि येते वेळेस सर्व्हिस रोड इथं उभं करा उतरणाऱ्याला आणि पलीकडल्या साईडनं सर्व्हिस रोड जाऊन विष्णुपुरी गावाजवळ किंवा दवाखान्यापाशी प्रवाशाला उतरावं. पावसामुळे बरेच लोक इथं भिजायलेत, इथं कुठलीच व्यवस्था नाही, त्याच्यामुळे दवाखान्यासमोर जर खालच्या साईडनं नेलं रिवर्स गेलं तर प्रवाशाला गाडी भेटणार तर थांबता येते. आणि हे बघा आपल्या समोर जरा बस आहे, ही ही गाडी आता चालली, ही गाडी आता समोर वरून जाते.
खालून खालून जाऊ द्या गाडी, खालून जाऊ द्या. ओ ड्रायव्हर, ओ ड्रायव्हर.
आता इथून प्रवासी जातात ते त्यांना तिथपर्यंत पायी जावं लागतं. पावसाळ्यात एवढा त्रास आहे की लिमिटच्या बाहेर. आणि आम्ही वेळोवेळी तिथं बसून सांगतो, आमचं घर एकदम त्या पॉईंटलाच आहे समोरच्या साईडला.
रोडला तिथं दवाखान्यामध्ये आला, तिथं गाडी थांबना गेली. मग वरून इथं बसून बसून इथं आला आता ते.
हा, एस टी महामंडळ का?
हा हा एस टी महामंडळ. हा, खाली थांबना झाली हा. दवाखान्यातून आला.
अच्छा, पूर्वी कुठं थांबायची आणि आता काय अडचण आहे तुमची?
आता त्या खाली थांबाय, दवाखान्यापाशी थांबायची.
अच्छा, आता?
हा, आता वर यावं लागाले. दवाखान्यातून पेशंट असलं तरी अ, इथं यावं लागाले.
बरं बरं, तुमची काय मागणी आहे?
अ, तिथं खाली थांबायची गाडी.
गाडी यावं पहिलं जसं गाड्या येत होत्या सिंग भुजंगराव.
हा.
तर मी दवाखान्यामध्ये आलो होतो. तर दवाखान्यामध्ये आल्याच्या नंतर गाड्या खाली थांबत नाहीत. गाडी मला कंधारला जायचं होतं, तर कंधारला जात असताना कंधार गाडी खालून येत नाही, वरून यायली पुलावरून. तर पुलावरून यायली तर आम्हाला वरी येऊन बसावं लागले. केव्हा इथं थांबते किंवा केव्हा थांबत पण नाही, तशीच बाहेर कोण निघून जाते. आणि ते आमचं म्हणणं आहे की पहिलं जसं पूर्वी येत होत्या गाड्या त्या पद्धतीनं गाडी यावं, खालून यावं आणि ते गाडी खालून जावं, जाणारी आणि येणारी वरी खालून यावं, ह्या बाजूने यावं, म्हणजे माणसाची सोय होऊ शकते. कारण का पेशंट जर दवाखान्यामध्ये असेल तर ते पेशंट कसा घेऊन यायचं आम्ही वर?